लाल सेनेच्या वतीने काढण्यात आला नरबळी प्रतिशोध मोर्चा. मातंग युवक सूरज जाधव यांच्या मृत्यू चौकशी करून आरोपीवर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीने आज parbhani शहरातील नरबळी प्रतिशोध मोर्चा काढण्यात आला. गंगाखेड शहरातील युवक सूरज गंगाधर जाधव यांचा 29 डिसेंबर 2024 रोजी parbhani Gangakhed रोडवर ब्राह्मणगाव शिवारात अपघात झाला होता. झालेला अपघात हा अपघात नसून घाताघात असून सूरज जाधव याचा खून झाला असा आरोप मयत सूरज जाधव याच्या नातेवाईकाने केला आहे. या संदर्भात तक्रार parbhani ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. सूरज जाधव याच्या मृत्यूची चौकशी करावी आणि संशयित विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी लाल सेनेच्या वतीने आज ज्ञानोपासक महाविद्यालय जिंतूर रोड parbhani येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
आज मातंग समाजाच्या सर्व संघटनांनी मिळून parbhani जिल्हाधिकारी कार्यालयावर नरबळी प्रतिशोध मोर्चा काढलेला आहे. नरबळीचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला घातपातानं मारायचं आणि मग त्या तपासाला वेगळी दिशा द्यायची. ही जी परंपरा आहे, गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. आता नव्या स्वरूपामध्ये, अपघाताच्या स्वरूपामध्ये समोर आलेली आहे. आणि म्हणून सूरज जाधव हा जो काही आमचा युवक आहे, 29 तारखेला त्याचा अपघात झाला आहे असं भासवून त्याची हत्या झालेली आहे. या हत्येमध्ये जे जे आरोपी सहभागी आहेत त्यांची नावं सूरजच्या आईनं ॲफिडेविटद्वारे दिलेली आहेत. आणि म्हणून त्या सर्वांना आरोपी करावं, आरोपीच्या यादीमध्ये त्यांना घ्यावं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून या ठिकाणी तपास झाला पाहिजे आणि त्या खुनाचं कारण या ठिकाणी उलगडलं पाहिजे. आणि जे जे कोणी सहभागी असतील, ज्यांना त्यांच्यावर ज्यांचा आशीर्वाद आहे, त्या सर्वांना गुन्हेगार केलं पाहिजे.